नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल. आवक आलेली चार हजार एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आली आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पाच रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल. आवक आले दोन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार एकशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल. आवक आली दोनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल. आवक आलेली सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे एक एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पं पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली तीन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.